राज्यामधील सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक चार हजार आठशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि दहा ते पंधरा दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ त्या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. गंगाखेड मार्केटसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, निलंगा बाजार समिती असेल, वर्धा असेल, चिखली असेल, मेहकर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा नऊ हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार सातशे पाच रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा सातशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा दोनशे चार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार एकशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान बाजारभाव आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा सोळा हजार एकशे एकोणावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोन हजार पाचशे तेहतीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी सोयाबीनला तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे दोन रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जळकोट. आवक झाली बघा आठशे सात क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी चार हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोयाबीनची तीस हजार चौदा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त शंभर क्विंटल. आवक घसरली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती जी काय आहे ती म्हणजे त्या ठिकाणी बाभुळगाव लातूर. आवक झाली बघा दोन हजार नऊशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार दहा रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक दिले बघा पाच हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल. आवक वाढलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळत आहेत मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.